नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्याला विकासात्मक काहीच ठोस निधी न मिळाल्याबाबत महाराष्ट्रामधील जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना काहीच आर्थिक दिलासा न मिळाल्याबाबत सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी, जनतेचा रोष आणि भावना व्यक्त करण्यासाठी गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक मंचर या ठिकाणी महाविकास आघाडी आंबेगाव शिरूरच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम, आंबेगाव तालुकाध्यक्ष धोंडीभाऊ भोर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला अध्यक्ष सुरेखा निघोट, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्ष पूजा वळसे, युवक कार्याध्यक्ष गणेश यादव, लोकनेते किसनराव बानखेले, सोसायटीचे संचालक गणेश खानदेशे, मंचर शहर प्रमुख कुणाल बानखेले, सुरेश निघोट, दादाभाऊ थोरात, संजय बढेकर, निलेश वळसे, विशाल वाबळे, विनायक लोंढे, जयेश भालेराव, जालिंदर बिबवे, अमोल शेलार, सलीम इनामदार, शरद बोंबे, प्रतीक भक्ते, दिलीप बानखेले, सुनील बानखेले आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार वळतीचे अध्यक्ष विनायक लोंढे यांनी आपली मनोगतं व्यक्त केलीत. यावेळी केंद्रीय अर्थसंकल्पाचा निषेध व्यक्त करत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दोन दिवसांपूर्वी जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्र द्वेष दिसून येतोय. गोरगरीब जनता, शेतकरी वर्ग यांच्या हिताचे निर्णय नाहीत. खताच्या किमती कमी झाल्या नाहीत. विकासासाठी भाजपबरोबर सत्तेत जाणाऱ्या नेत्यांनी नक्की कुणाच्या विकासासाठी सत्तेत गेलो हे सांगितलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये रेल्वे, विमानतळ यासाठी निधी दिला नाही. केंद्रात देखील एक सक्षम विरोधी पक्षाचे प्राबल्य आहे. जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याची सुबुद्धी परमेश्वरानं सरकारला देवो. या अर्थसंकल्पाचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी व्यक्त केलंय.
आता दोन दिवसापूर्वी आपल्या केंद्र सरकारमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो आपल्या भारत राज्यासाठी जो अर्थसंकल्प या ठिकाणी बनवला, वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला त्या ठिकाणी विकासासाठी ठोस असं त्या ठिकाणी काहीच मिळालेलं नाही. आज आपण इतर राज्यात पाहिलं, बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल, तब्बल चौऱ्याहत्तर हजार कोटीचा निधी त्या ठिकाणी त्या राज्यांना मिळालेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राला फक्त सात हजार कोटी, म्हणजे महाराष्ट्राला त्या ठिकाणी सावत्र वागणूक त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि विकासासाठी काहीही ठोस निधी न मिळता आपले शेतकरी असेल, कष्टकरी वर्ग असेल, सर्वसामान्य जनता असेल, या अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही ठोस अशी त्या ठिकाणी तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली नाही आणि महाराष्ट्राला या ठिकाणी सावत्र वागणूक त्या ठिकाणी दिले, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मंचर आंबेगाव तालुका महाविकास आघाडी यांच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चा आणि आंदोलन या ठिकाणी करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत आणि केंद्र सरकारचा जाहीर निषेध अर्थसंकल्प करण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. तरी केंद्र सरकारचा जाहीर निषेध. धन्यवाद.
पण सर्वजण दोन दिवसापूर्वी केंद्रामधील एनडीए सरकारने जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टीनं कुठलाही निर्णय झाला नाही. याचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडी त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज राज्यभर प्रत्येक तालुक्याच्या चौका चौकामध्ये आंदोलन छेडण्यात येत आहे. या सरकारला सामान्य माणूस, गोरगरीब जनतेचं हित त्याच्यामध्ये काही नाही, परंतु सोन्याच्या किमती तुम्ही कमी करू शकता, परंतु शेतकऱ्याच्या खताच्या किमती यांनी कमी केल्या नाहीत. त्यामुळं या केंद्र सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. त्यांनी सांगितलं आम्ही विकासाकरता भाजपच्या सोबत राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहोत. त्यांना देखील आमचा सवाल आहे की कुठला विकास या महाराष्ट्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी करणार आहात हे त्यांनी सांगितलं पाहिजे. ना रेल्वेवरती महाराष्ट्राकरता भरघोस अशी तरतूद केली, ना पुन्हा असेल पुण्याच्या परिसरातील विमानतळासाठी कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल केंद्र सरकारने त्या ठिकाणी उचललेलं नाही. म्हणून आज आम्ही सर्वजण या राज्यामधील सरकार जे केंद्रामधील सरकारच्या सोबत विकासाच्या गप्पा मारते त्यांचा निषेध करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की या सरकारला सुबुद्धी मिळो आणि अधिकाधिक लोकांकरता, जनतेकरता त्यांनी चांगले हिताचे निर्णय घ्यावेत. नाहीतर केंद्रामध्ये देखील एक भक्कमपणे विरोधी पक्षाचं प्राबल बळ हे आता वाढलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रबळ विरोध करण्याचं काम महाविकास आघाडी इंडियाच्या वतीनं केलं जाईल. आम्ही सर्वजण त्यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्याला ठामपणे या ठिकाणी त्यांचा निषेध करतो, विरोध करतो. या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. शरद पवार, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर अमोल कोल्हे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. महाराष्ट्र द्वेषी सरकारचा, महाराष्ट्र द्वेषी सरकारचा. सर्वजण दोन दिवसापूर्वी केंद्रामधील एन डी ए सरकारने जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टीनं कुठलाही निर्णय झाला नाही. याचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडी त्याचप्रमाणे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज राज्यभर प्रत्येक तालुक्याच्या चौका चौकामध्ये आंदोलन छेडण्यात येत आहे. या सरकारला सामान्य माणूस, गोरगरीब जनतेचं हित त्याच्यामध्ये काही नाही, परंतु सोन्याच्या किमती तुम्ही कमी करू शकता, परंतु शेतकऱ्याच्या खताच्या किमती यांनी कमी केल्या नाहीत. त्यामुळं या केंद्र सरकारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. त्यांनी सांगितलं आम्ही विकासाकरता भाजपच्या सोबत राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहोत. त्यांना देखील आमचा सवाल आहे की कुठला विकास या महाराष्ट्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी करणार आहात हे त्यांनी सांगितलं पाहिजे. ना रेल्वेवरती महाराष्ट्राकरता भरघोस अशी तरतूद केली, ना पुन्हा असेल पुण्याच्या परिसरातील विमानतळासाठी कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल केंद्र सरकारने त्या ठिकाणी उचललेलं नाही. म्हणून आज आम्ही सर्वजण या राज्यामधील सरकार केंद्रामधील सरकारच्या सोबत विकासाच्या गप्पा मारते त्यांचा निषेध करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो या सरकारला सुबुद्धी मिळो आणि अधिकाधिक लोकांकरता जनतेकरता त्यांनी चांगले हिताचे निर्णय घ्यावेत. नाहीतर केंद्रामध्ये देखील एक भक्कमपणे विरोधी पक्षाचं प्राबल बळ हे आता वाढलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रबळ विरोध करण्याचं काम महाविकास आघाडी इंडियाच्या वतीनं केलं जाईल. आम्ही सर्वजण त्यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्याला ठामपणे या ठिकाणी त्यांचा निषेध करतो, विरोध करतो. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. शरद पवार, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर अमोल कोल्हे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे सुप्रिया ताई, तुम आगे बढ़ो. धन्यवाद.